समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील बनपूरी येथे गणेशोत्सवानिमित्त चार दिवस कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मुक्ताईनगर येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार विशाल महाराज खोले यांच्या कीर्तनानं या महोत्सवाची सांगता झाली. या प्रसंगी त्यांनी गायलेल्या पिंगळा गीतानं उत्सवाचा परमोच्च आनंद गाठला. यावेळी बोलताना हरिभक्त पारायण खोले म्हणाले, जगातला प्रत्येक जीव जगण्यासाठी धावधाव करतो. प्रत्येकाला यश मिळत नाही. चुकीच्या कामासाठी प्रयत्न करून वेळ घालवल्यानं अपयश पदरी पडतं. वेगवेगळ्या क्षेत्रात जे लोक यशस्वी होतात त्या व्यक्तीची नीतिमत्ता अभ्यासणं गरजेचं आहे. शुद्ध आहार, मद्यपान वर्ज्य करून परमेश्वराप्रती श्रद्धा ठेवली तर कोणत्याही क्षेत्रात यश निश्चित मिळते. मनुष्याचे कर्म चांगले असेल आणि त्याला प्रामाणिक कष्ट तसे संतांचे भजन करत राहिले तर यशाबरोबर समाधानही मिळते. चांगल्या कर्माचं फळ उशिरा का होईना नक्की मिळतं, तर वाईट कर्माचं प्रायश्चित्त निश्चित मिळतं. हा अनादी काळापासूनचा इतिहास आहे. जाहिरात आणि फसवणुकीच्या जमान्यापासून सावध राहण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. हरिभक्त पारायण गुजर महाराज लोणीकर, केशव कुंभार यांनी पकवाज वादन तर हरिभक्त पारायण पवार, हरिभक्त पारायण राऊत यांनी गायन साथ केली. आनंदराव देवकर दादा यांनी स्वागत, शंकर देवकर यांनी सूत्रसंचालन तर नाना पुजारी यांनी आभार मानले. दरम्यान गतिमान ग्रुपनं आयोजित केलेल्या या महोत्सवात विलास महाराज गेजगे, सागर बोराटे, नेहाताई भोसले यांच्याही कीर्तनास श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
मुक्ताबाई मुक्ताबाई विठ्ठल.
होता अट्टहास श्री गतिमान गणेश मित्र मंडळाच्या या चालू कीर्तन महोत्सवामधील नाचो कीर्तनाचे रंगी या महोत्सवामधील आजचं शेवटचं कीर्तन हरिभक्त परायण विशाल खोले महाराज बाबा यांनी अतिशय सुंदर अशी सेवा या ठिकाणी सादर केली. त्यांचं श्री गतिमान गणेश मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर या कीर्तनासाठी महाराष्ट्राची गोलका गानकोकिळा आणि ज्यांचं खरंच महाराष्ट्रभर नाव आहे, ज्यांच्या आवाजाला तोडणे असे आमचे मित्र हरिभक्त परायण कैलास महाराज पवार यांनी साथ दिली. त्यांचं श्री गतिमान गणेश मित्र मंडळाचे समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर त्यांच्या साथीला आमचे दुसरे हरिभक्त परायण महाराष्ट्र गान कोकिळा तुकाराम राऊत महाराज यांचंही बनपूरी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. इथं उपस्थित सर्व वारकरी मंत्र वारकरी मित्र, भाविक बंधू, त्याचबरोबर पत्रकार मित्र आणि आमचे आजचे विशेष पश्चिम महाराष्ट्राचं भूषण केशव महाराज कुंभार यदगाव आणि गणेश गुजर महाराज लोणी या दोघांचं विशेष कौतुक या ठिकाणी श्री गतिमान गणेश मित्र मंडळाच्या गणपती या समोर होत आहे. त्यांचंही समस्त ग्रामस्थ मंडळ बनपुरी आणि गतिमान ग्रुपच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार आभार आभार. त्याचबरोबर आजचा हार्मोनियम साहेब आमच्या पळसगावचे आमचे मित्र हरिभक्तपरायण अजित महाराज फडतरे यांचाही गतिमान गणेश गणेश मित्र मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, बनपुरी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.